तो रागवला, काय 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 काम आहे, कशाला उठवतेस इतकं? त्याची बायको म्हणते, अहो बघा ना, अजून एक पत्र आलंय आणि ते पत्र इथंच ठेवलेलं होतं. तिचा नवरा तिच्या हातचं पत्र घेतो, ओपन करतो आणि बघतो. तिच्यावर असं लिहिलेलं असतं, हाय, गुड मॉर्निंग, झोप कशी झाली, छान झाली का? आता पटकन उठता आणि किचन रूममध्ये जा, कारण की किचन रूममध्ये आपले निकू हात जाळून घेते. इतकं त्या पत्रामध्ये वाचताच हे दोघेही जण तिथून जोरात उठतात आणि किचन रूममध्ये पळतात. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करायच्या अगोदर थोडी माफी असावी, कारण की सर्दी खोकला झाल्यामुळं माझा आवाज थोडासा विचित्र येऊ शकतो, तर प्लीज थोडं ॲडजस्ट करावं. आणि आपलं चॅनल जेव्हापासून ओपन झालं आहे तेव्हापासून मी सतत सांगतो की बाहेर पडलेली वस्तू जी असते त्या वस्तूंना कधीही घरात आणू नका. घरात आणणं तर दूरच राहिलं, त्या वस्तूंना हातही लावू नका, कारण की त्या वस्तूच्या मागं काय आहे आणि काय नाही हे आपल्याला अजिबात माहीत नसतं. आणि नंतर अशा अशा गोष्टी घडतात की ज्या गोष्टी माणूस कल्पना देखील करू शकत नाही, असल्या असल्या गोष्टी घडतात. मग नंतर महागामध्ये पडतं. एकतर खूप मोठा डाऊनफॉल येतो, नाहीतर कुणी आजारी पडतं, नाहीतर अशा निगेटिव्ह एनर्जीज आपल्या घरामध्ये येतात की त्या आपण विचारही करत नाही, आपण विश्वासही करत नाही, असल्या काही गोष्टी घडतात. तर अशीच एक स्टोरी आपल्यापाशी आलेली आहे आणि तीच स्टोरी आज आपण कव्हर करणार आहोत. मित्रांनो, एक फॅमिली असते शहरामध्ये राहणारी. तशी तर ती फॅमिली गावाकडची असते, पण कंपनीमध्ये जॉब लागल्यामुळं त्या मुलाला शहरामध्ये राहावं लागतं आणि त्याची बायको आणि दोन लेकरं अशी त्याची पूर्ण फॅमिली असते. एक बारा वर्षाची मुलगी आणि एक सहा वर्षाची मुलगी आणि एक बायको आणि एक तो, असे चौघंजणं त्याच्या फॅमिलीमध्ये कंप्लीट असतात. आता रोज रोजच्या कामाने ती पूर्ण फॅमिलीसुद्धा कंटाळून गेली होती आणि या मुलालासुद्धा वाटलं की बाबा आपण एखाद्या वेळेस तरी आपल्या फॅमिलीला घेऊन कुठेतरी बाहेर जावं, थोडं फ्रेश व्हावं, रिलॅक्स व्हावं. आणि त्याच्या बायकोलासुद्धा वाटायचं की बाबा यांनी रविवारी जेव्हा यांना सुट्टी असते त्यावेळेस आम्हाला कुठेतरी घेऊन जावं. तर मग ते एक दिवस रविवारचा प्लॅन बनवतात की आपल्या घरापासून दोन अडीच किलोमीटरवर असलेलं जे गार्डन आहे त्या गार्डनमध्ये जाऊन थोडं रिलॅक्स होत, दोन तीन घंटे जाऊन बसूयात. आणि जसं ठरवल्याप्रमाणे तसं रविवारी ते पूर्ण फॅमिली घेऊन त्या गार्डनमध्ये जातात देखील. पण मित्रांनो, काम डाऊन ना तिथूनच चालू होतो त्यांच्या मागं उलटे ग्रह फिरण्याचा. गार्डनमध्ये गेल्याच्या नंतर ज्या दोन मुली असतात त्या मस्त गार्डनमध्ये खेळायलेल्या असतात. हे दोघंजण एकमेकापाशी बसलेले असतात. तेवढा तिचा नवरा म्हणतो की थांब, मी थोडं पाणी आणतो आपल्याला पिण्यासाठी, पाण्याची बाटली आणतो. हा पाण्याची बॉटल आणण्यासाठी तिचा गार्डनमध्ये असलेल्या छोट्याशा स्टोअरवर जातो. तेवढ्या त्या मुलीपाशी म्हणजे त्याच्या बायकोपाशी त्यांची सगळ्यात छोटी मुलगी आहे, तिची सहा वर्षाची असते ती, आणि हातामध्ये एक कागद घेऊन येते, जसं की तो लिफाफा असावा, आणि हिच्यापाशी आणून टाकते, म्हणते मम्मी मला हे सापडलं, आणि जाते खेळायला.
त्याची बायको ती लिफाफा घेते, त्याला खोलते, त्याच्यामधला जे कागद असतो तो बाहेर काढते आणि समोरून बघते, मागून बघते, तो पूर्ण कागद कोरा असतो, त्याच्यावर काहीही लिहिलेलं नसतं. मग ती पुन्हा तो कागद त्या लिफाफ्यामध्ये टाकते आणि बाजूला टाकून देते. तेवढ्यात तिचा नवरा येतो, हिला पाण्याची बॉटली देतो पिण्यासाठी, ही पाणी पिते आणि तेवढ्यात त्याचं लक्ष त्या लिफाफ्यावर पुन्हा पडतं. तो लिफाफा हातात घेतो, लिफाफा खोलतो आणि अर्धा कागद बाहेरच काढलेला असतो की तेवढ्यात त्याची बायको म्हणते की अहो काढू नका, उगाच टाइमपास आहे तो, कुणीतरी लिफाफा बनवला आहे, त्याच्यामध्ये कागद टाकला, एकदम कोरा आहे, काहीच लिहिलेलं नाही त्याच्यावर, आणि यांना अर्धा लिफाफा काढलेला असतो. तर त्या अर्ध्या लिफाफ्यावर काहीतरी लिहिलेलं असतं. हा म्हणतो की चुप, एडी झाली काय, पागलो खायो. हा लिफाफातला कागद पूर्ण बाहेर काढतो आणि बघतो तर त्याच्यावर असं लिहिलेलं असतं की मी तुमच्या घरी येतोय, माझी वाट बघा. आता हा जोरात वाचतो ते, तर त्याची बायको म्हणते काय असं लिहिलेलं आहे त्याच्यावर, बघू बघू. मग जेव्हा त्याची बायको बघते त्यावेळेस खरंच त्या लिफाफ्यावर लिहिलेलं असतं. आता हीच थोडी टेन्शनमध्ये येते की मी जाग्यावर आहे की नाही, की मी दारू वगैरे काही पिलेली आहे, तशी तर काही व्यसन वगैरे करत नाही, पण हे असं कसं होऊ शकते. मी आलटून पलटून बघितलेला तरी पण याच्यावर काय लिहिलेलं नव्हतं, पण आता याच्यावर असं लिहिलेलं आहे की मी येत आहे घरी, माझं वाट बघा. तर त्याची बायको इतकं वाचून म्हणते जाऊ द्या जाऊ द्या तिकडे फेकून द्या त्याला, आपल्याला काय घेणं देणं नाही, ते लिफाफ्यामध्ये टाका आणि द्या फेकून. तसं तिचा नवरा त्याला लिफाफ्यात टाकतो आणि लिफाफा फेकून देतो. संध्याकाळच्या सहाच्या दरम्यान यांची पूर्ण फॅमिली त्या गार्डनमधून पुन्हा आपल्या घरी वापस येते. घराला लावलेलं जे कुलूप असतं ते कुलूप खोलतात, कोंडा खोलतात, दरवाजा मधामध्ये लोटतात लोटतात तसं त्याच्या बायकोचं लक्ष पुन्हा खाली जातं. जे दरवाजाची सांद असते ना खालच्या बाजूनं, त्या सांदीमध्ये एक अजून लिफाफा ठेवलेला असतो. ती उचलते, बघते तर यावेळेस सुद्धा तिला तो लिफाफा पूर्ण कोरा दिसतो. तोपर्यंत तिचा नवरा आणि लेकरं मधात गेलेले असतात. ही लिफाफा आणते आणि तिच्या नवऱ्यापाशी ठेवते, हे बघा ह्या बी लिफाफा कोराच आहे, कोणतरी नक्की आपल्यासोबत मस्करी करतंय. असं म्हणल्याच्या नंतर तिचा नवरा त्या लिफाफ्यामधून तो कागद पुन्हा बाहेर काढतो आणि बघतो तर त्याच्यावर लिहिलेलं असतं. आणि तिचा नवरा त्याला तिला म्हणतो की बघ याच्यावर सुद्धा लिहिलेलं आहे, दुसरं कोणी नाही पण तूच माझी मस्करी घेतेस असं मला वाटतंय, आता मला येड्यात काढते तू असं वाटतंय. मग त्याच्या बायकोमध्ये अच्छा ठीक आहे, काय लिहिलेलं आहे त्याच्यावर? तो म्हणतो की बघ याच्यावर लिहिलेलं आहे welcome home, माझी वाट बघू नका, मी ऑलरेडी घरामध्ये आलो आहे. असं म्हणल्याच्या नंतर त्याची बायको थोडीशी कन्फ्यूज होती आणि टेन्शनमध्ये येते. म्हणते की तुम्ही थोडंसं नोटीस केलं का हो, पहिल्या लिफाफ्यामध्ये असं होतं की मी घरी येणार आहे, माझी वाट बघा, आणि आत्ताच्या लिफाफ्यामध्ये असं लिहिलेलं आहे welcome home, मी घरी आलो आहे, माझी वाट बघू नका. असं कसं होऊ शकतं? मग दोघेही जण थोडे भितात आणि पूर्ण घर ब घर बघायला लागतात. किचन, टॉयलेट, बाथरूम, बेडरूम, पलंगाखाली, पलंगाच्या वरी, पाट्यावर, जिथं जिथं बघण्याची जागा आहे, लपण्याची जागा आहे, सगळ्या जागा बघतात.
कुणीही भेटत नाही. मग नंतर याला वाटतं की आपले कदाचित मित्र आपली मस्करी करतात. हा प्रत्येक मित्राला फोन करून विचारतो, हे तू काय पत्र पाठवले का, तू काय पत्र पाठवले का, तू काय पत्र पाठवले का? सगळे मित्र म्हणतात नाही यार, आम्हाला तेवढा टाईम नाही आहे, एकच दिवस रविवारचा भेटलेला आहे सुट्टी, ती तरी जरा सुखानं जगू दे, पुन्हा फोन लावू नको. सगळे मित्र त्याचे याच टाईपचे त्याला बोलतात आणि मग या गोष्टीला थोडंसं दुर्लक्ष करतात आणि संध्याकाळी जेवणा वगैरेचा प्लॅन करतात, जेवण वगैरे करतात ते आणि आपल्या बेडरूममध्ये जाऊन झोपी जातात. सकाळ होते. सकाळी त्याची बायको जी असते ती बेडरूममध्ये उठते आणि डोळे चोळते. तिचा जो मोबाईल ठेवलेला तो असतो एका डेस्कवर, त्या डेस्कवरती मोबाईल घेण्यासाठी हात लांबवते. तसा हात लांबवते तिला तो अजून एक पत्र त्या डेस्कवर ठेवलेलं दिसतं. ते पत्र घेते आणि पत्र खोलते आणि ओपन करते. मागून पुढून बघते, त्या पत्रावर काहीही लिहिलेलं नसतं. शेजारी तिचा नवरा झोपलेला असतो, तो तिच्या नवऱ्याला उठवतो, ओ ओ उठा ना, उठा लवकर उठा. तिचा नवरा गडबडीने उठतो आणि बघतो, काय काय झालं, कशाला उठा उठा करतेस रागात. आता झोपेतून माणूस कार झोपेतून माणसाला उठवल्याच्या नंतर तो थोडा रागवतोच ना, तसा तो रागवला, काय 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 काम आहे, कशाला उठवतेस इतकं? त्याची बायको म्हणते, अहो बघा ना, अजून एक पत्र आलंय आणि ते पत्र इथंच ठेवलेलं होतं. तिचा नवरा तिच्या हातचं पत्र घेतो, ओपन करतो आणि बघतो, तिच्यावर असं लिहिलेलं असतं, हाय गुड मॉर्निंग, झोप कशी झाली, छान झाली का? आता पटकन उठता आणि किचन रूममध्ये जा, कारण की किचन रूममध्ये आपले निकू हात जाळून घेते. इतकं त्या पत्रामध्ये वाचताच हे दोघेही जण तिथून जोरात उठतात आणि किचन रूममध्ये पळतात. तर जी बारा वर्षाची मुलगी असते ना, ती खरंच गॅस ऑन करून त्या गॅसवर आपला हात असा ठेवलेला असतो आणि झोपीतच हे दोघं जण जोरात ओरडतात, त्या मुलीला हे करतात आणि ती मुलगी दचकन दचकते आणि अशी आजूबाजूला बघते. तिचा हात अर्धा जळालेला असतो पंचा. आणि जेव्हा ती तिच्या हाताकडे बघते आणि जेव्हा तिला ती आग वा वाघ वाटायला सुरुवात होते ना, तेव्हा ती जोरजोरात लढायला लागते. ते तेव्हाच त्या मुलीला घेऊन हॉस्पिटलमध्ये जातात, मलमपट्टी करतात आणि जे काय आहे ते सगळं ट्रीटमेंट करतात आणि तिला घरी घेऊन येतात. आता ऑफकोर्स तिकडे जायचं म्हणल्याच्यानंतर त्या सहा वर्षाच्या मुलीला सोडी ठेवणार आहे तिकडे घरी, तिला पण सोबत घेऊनच जातील. सगळे हॉस्पिटलमध्ये गेले, ते हॉस्पिटलमधून पुन्हा घरी आले. घरी आल्याच्यानंतर किचन रूम जे असते तो जो गॅस जो असतो तो गॅस ऑलरेडी चालूच असतो. हे दोघंजणं घरात येतात, त्या दोन मुलीला तिथं सोडतात आणि तिचा नवरा बाथरूममध्ये जातो फ्रेश होण्यासाठी आणि हे किचन रूममध्ये जाते की बाबा गॅस वगैरे चालू आहे का नाही, कारण की गडबडी गडबडीमध्ये आपण तिकडं पळून गेलो होतो. ते गॅसपाशी जाते आणि गॅस बंद करते. जे असं फिरते की साईडला ते एक फ्रीज असतं, त्या फ्रीजवर पुन्हा एक पत्र ठेवलेलं असतं. आता ते पत्र पाहिल्याच्या नंतर हिची हिंमत होत नाही ते पत्र उचलायची आणि वाचण्याची आणि बघण्याची, कारण की हिला तर काही दिसतच नाही. पण ही भीते, कारण की कसं आहे, पहिल्या दिवशी तसं पत्र आलं, त्याच्या लगेच संध्याकाळी तसं पत्र आलं आणि लगेच सकाळी पत्रामध्ये असं लिहिलेलं होतं की तुझा मुलगी हात जाळून घेते आणि खरंच तसं झालं. आता या पत्रामध्ये काय आहे तेवढ्यात तिचा नवरा बाथरूममध्ये बाहेर येतो फ्रेश होऊन. तिच्या नवऱ्याला हाक मारते, ओ इकडे या ना, इथे अजून एक पत्र आहे. तिचा नवरा देखील तिथं आरामशीर येतो. आल्याच्या नंतर त्या पत्राकडे बघतो, त्याची सुद्धा देखील हिंमत होत नाही त्या पत्राला हात लावण्याची, कारण की खूप विचित्र गोष्टी होतात ना त्यांच्या घरामध्ये. तर ते पण टेन्शनमध्ये येतं की आता काय आहे नवीन. तरी पण तो हिंमत करून करून त्या फ्रीजवरचं पत्र उचलतो आणि वाचतो. त्या पत्रामध्ये लिहिलेलं असतं, कसं आहे, बरं आहे का, बरं सोडा सगळं, आता ना आपली दीक्षू आहे ना दीक्षू, ती सुईदोऱ्याच्या रिलीनं आपला हात शिवतीये, पटकर जावा. इतकं त्या पत्रामध्ये वाचताच ते पत्र पटकर ठेवतो आणि पटकर हॉलमध्ये पळून जातात. बघतात तर काय, जी सहा वर्षाची मुलगी आहे ती एका सुईमध्ये दोरा ओवून आपला हात असा असा करून असा इथं शिवतीये, अक्षरशः शिवतीये. आणि जी बारा वर्षाची मुलगी आहे ती नुसती तिच्याकडे बघतीये, ती काहीही म्हणत नाही तिला, बाई असं करू नको, शिवू नको, काहीही नाही. आणि ती देखील शिवते, आणि शिवतीये कशी, एकदम हसत हसत शिवतीये. तिच्या तोंडावरची स्माईल, तिचा आवाज, तिचं बघण्याचं कृत्य, अरे बापरे, पूर्ण हात तिचा रक्तबंबाळ होतो, पण तिला त्रास अजिबात होत नाही. हे दोघं जण तिच्या छोट्या मुलीपाशी जातात, तिला ओरडतात, ती सुई दोरा जे शिवलेला असतो तो कापतात, ते बाहेर काढतात, हॉस्पिटलमध्ये नेतात, मलमपट्टी करतात, घरी आणतात. घरी आणल्याच्या नंतर मग ती मुलगी रडायला लागले, मम्मा माझा हात का दुखतोय म्हणून. तिला माहीत नव्हतं की का दुखतोय म्हणून, स्वतः केलेलं असून पण. आता ते दोघंही जण खूप कम कन्फ्यूज होते, खूप टेन्शनमध्ये होते की असं नेमकं आपल्यासोबत होतंय का, या पत्राचा प्रॉब्लेम आहे काय, त्यांना काहीही कळत नाही. तर यांचा तो सोमवारचा दिवस पूर्ण असाच जातो. हा जॉबला देखील जात नाही, कारण की याच्या घरी एवढ्या मोठमोठ्याला प्रॉब्लेम येऊ लागल्या की हा फक्त सावध राहावं कसं हाच बघू लागला. त्या दोन्ही मुली जवळ घेऊन, आपल्या बायकोला जवळ घेऊन तो फक्त एका जागावर बसला होता. जर काय खायचं प्यायचं असेल तर चौघही एकासोबत जायचे आणि एकासोबतच बाहेर यायचे किचन रूममधून. अलग अलग कुणीही जायचं नाही, कारण की याला असं पक्कं माहीत होतं की आपण जर अलग अलग झालो तर एखादं ना एखादं तरी पत्र आपल्याला सापडतं आणि त्या पत्रामध्ये जो माणूस अलग झालाय त्याच्याबद्दल काही ना काही सापडतं. आता याचा ना एक खूप चांगला मित्र होता, इतका जिवलग मित्र होता की तो मित्र याच्या कुठल्याही मदतीला येत होता, हाही त्याच्या कुठल्याही मदतीला जात होता. रात्री बेरात्री कधीही कोण्याही टायमाला कुठेही कसलीही मदत असो तो करायचा. यांचा असा पूर्ण दिवस जातो. रात्रीच्या झोपताना यांच्या बेडरूममध्ये यांच्या त्या दोन्ही मुली सोबत घेऊन झोपी जातो. झोपी गेल्याच्या नंतर रात्री काहीही होत नाही. सकाळ होते. सकाळ झाल्याच्या नंतर पुन्हा त्याच जाग्यावर पत्र राहतं, ज्या जाग्यावर त्या महिलेचा फोन असतो, त्या बायकोचा त्याचा फोन असतो. यावेळेस तो पत्र पाहिल्याच्या नंतर पत्राकडे दुर्लक्ष करते, पहिले आपल्या मुलींकडे बघते. तर दोन्ही मुली मस्त आरामशीर झोपलेल्या असतात, नवरा पलीकडून झोपलेला असतो आणि ही एकली इकडून उठलेली असते. ही त्या पत्राला हात लावते, बघते, उघडते, तर प्रत्येक वेळच्यासारखं पत्र कोरं. त्याच्या नवऱ्याला उठवते. नवऱ्याने पाहिल्याच्या नंतर तिचा नवरा गडबडीने उठतो, पायामध्ये बूट चप्पल घालतो, शर्ट नाईट पॅन्ट वगैरे ते असतं ना ते ते घालतो आणि बाहेर जाण्यासाठी गाडीची चाबी काढतो. त्याची बायको म्हणते, कुठं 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 चाललंय तुम्ही, कुठं चाललंय, काय झालंय, त्या पत्रामध्ये काय लिहिलेलं होतं? तो म्हणतो की पत्रामध्ये असं लिहिलेलं आहे की आपला जो आनंद आहे ना माझा मित्र, त्याने काल रात्री फाशी घेतली, तिकडेच जातोय मी. असं म्हणल्याच्या नंतर दोघांच्याही डोळ्यामध्ये अश्रू येतात, कारण की त्याचा मित्र खूप जिवलग होता. त्याने कोणताही विचार न करता सरळ गाडीची चाबी घेतली, गाडीमध्ये बसला आणि जिथं आनंदनं फाशी घेतलेली आहे तिथं गेला. तिथे गेल्याच्या नंतर त्याच्या घरच्यांना विचारलं काय झालं काय नाही. त्याच्या घरचे म्हणू लागले काहीही झालं नाही, काहीही प्रॉब्लेम नव्हती, काल संध्याकाळी आमच्यासोबत चांगला बसला, जेवला, खावला आणि सकाळी उठून बघतो तर फाशी घेतली. तेवढे त्याचं लक्ष त्याच्या डेस्कवर पडलेल्या त्या पत्राकडे जातं. हा हळूच जातो, त्या पत्राला ओपन करतो आणि बघतो तर तिथं लिहिलेलं असतं, हाय आनंद, तुझ्या मित्राची इच्छा आहे तू फाशी घ्यावं म्हणून, घे फाशी. आणि आनंदने फाशी घेतलेली असते. हे वाचल्याच्या नंतर त्याचा मित्र ढसाढसा रडतो, म्हणजे हा मुलगा. तेवढ्यात पोलीस वगैरे येते. ती आल्याच्या नंतर सगळी पोलीस तिथं पडताळणी वगैरे करते, ते काय म्हणतात त्याला, पंचनामा वगैरे करते आणि ती पोलीस त्या पत्राला देखील हात लावते, त्या पत्रावर बघती आणि ते पत्र पोलीस याच्या देखता असं वर करून मागंपुढं करून बघतात, पण त्या पत्रावर काहीही लिहिलेलं दिसत नाही. हा गप्प बसतो, हा कन्फ्यूज राहतो, याला काहीही कळत नाही. हा तिथून उठतो, आपल्या घरी निघण्यासाठी येतो. घरी निघण्यासाठी जी गाडी आणलेली असते त्या गाडीमध्ये बसतो आणि गाडी स्टार्ट करतो. साईडच्या सीटवर अजून एक पत्र पडलेलं असतं. पत्राची व्याख्या काही याची कमी होत नव्हती. पत्र पडलेलं असतं, ते पत्र घेतो, उघडतो, वाचतो. त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं, आनंद अरे लवकर घरी, आपलं सॉरी अरे विश्वास, अरे लवकर घरी ये, तुझ्या बायकोने अर्ध चुंगळ साखऱ्या खाल्लाय, ये लवकर ये. असं बघता तो फुल स्पीडमध्ये आपल्या घरी येतो. घरी आल्याच्या नंतर दरवाजा उघडतो, घरामध्ये जातो. हॉलच्या कोपऱ्यामध्ये जी साखरेची गोणी असते ती गोणी साईडला ठेवलेली असते आणि त्याच्यातला अक्षरशः अर्धा साखऱ्या त्याच्या बायकोने खाल्लेला असतो. त्याच्या दोन्ही लेकरं दुसऱ्या कोपऱ्यात बसून लढतायत त्याच्या आईकडे बघून. त्याच्या आईचं हसणं म्हणजे त्या लेकरांच्या आईचं आन त्या विश्वासच्या आईचं नाही, त्या लेकरांच्या आईचं हसणं इतक्या जोरजोरात तिचं बघणं, हा आनंद पूर्णपणे कन्फ्यूज होतो आणि हा जोरात चिरकतो, वैशाली. तेव्हा ती अशी जाग्यावर येते आणि तोंड इतकं बघता जर करते की बस बघायचं कामच नाही. तोंड धुते, उलट्या करते, कारण की आरती कोणी साखऱ्या खाणं मजाक नाही.
मग याला थोडंसं कन्फ्युजन वाटतं, बाबा हे खूप खूप विचित्र होतं आहे, आपण काहीतरी मार्ग काढायला पाहिजे. तर याच्यासोबत ज्या अशा घटना होऊ लागल्या, ह्या घटनाचा प्रत्येक अपडेट त्याच्या गावामध्ये सुद्धा जाऊ लागले, याच्या फॅमिलीकडे, याच्या आईवडिलाकडं. कारण की खेड्यामध्ये असं असतं, कनेक्शन प्रत्येक दिवशी असतं. खेड्यामधले मुलं आईवडिलांना मोकळं सोडत नाहीत, त्यांना एकलं सोडत नाहीत. जरी दूर राहिले असले तरी रोज फोन करतात, बोलतात, चालतात, जेवण झालं का, काय कर रे, काय नाही, हे असं चालू असतं. तर आनंद आपल्या विश्वाचं हे सगळं मॅटर त्यांना कळत असतो. तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ते गावाकडून येतात. गावाकडून आल्याच्यानंतर या फॅमिलीला शहरामधून ते त्यांच्या गावाकडे घेऊन जातात. गेल्याच्यानंतर बाबा तिथे एक पुजारी असतो, त्या पुजाऱ्यापाशी पूजा वगैरे करतात, यांचं यज्ञ वगैरे करतात, यांची सगळ्यांची या फॅमिलीची पूजा वगैरे करतात. आणि तो महाराज सांगतो, तो पुजारी सांगतो की काय करा, तुम्ही ज्या जागावर राहतायत ना ती जागा बदलून टाका, तिथं पुन्हा राहू नका प्लीज. जर तुम्हाला याच्यापुढं अडचण काही हे करायची नसेल तर. आणि हो, बाहेर पडलेली कोणतीही वस्तू तुम्ही उचलू नका. आणि त्या पुजाऱ्याने जसं सांगितलं त्याचप्रमाणे ज्यांनी तो प्लॉट चेंज केला. चेंज केल्याच्या नंतर दुसऱ्या प्लॉटमध्ये राहिले, पण आजपर्यंत यांना असलं काही झालं नाही. आणि ही घटना दोन हजार सातची आहे. आता हे कोण्या शहरामध्ये झालेली हे मी नाही सांगत, कारण की त्यांनी स्पष्ट सांगितलेले बाबा कॉलनीचं नाव, शहराचं नाव आणि आमचं नाव सांगू नका प्लीज. म्हणजे नाव सांगितलं तर काय प्रॉब्लेम नाही, बट जागा सांगू नका. गोष्ट खरी आहे पण लोकांना काल्पनिक वाटेल, तर असं काही सांगू नका. तर मित्रांनो त्यांचं आता बरं आहे, चांगलं सुरळीत चालू आहे. तर तेच स्टोरी चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, एक चांगलीशी कमेंट करा. आणि जर तुमच्यापाशी देखील असे काही एक्सपिरियन्स, अशा काही घटना घडलेल्या आस पडोस में खुद के असं काही असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये ईमेल I D दिलेला आहे, इंस्टाग्राम I D दिलेला आहे, एक व्हॉट्सअप नंबरसुद्धा दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही तुमच्या स्टोऱ्या शेअर करू शकता. आम्ही प्रयत्न करीन तुमच्यासमोर मांडण्याच्या. चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.